एक साधू आणि एक वेश्येची ही गोष्ट. पाप कुणी केलं, पुण्य कुणाच्या हातून घडलं? चला तर मग जाणून घेऊया सुंदर अशी बोधकथा. गावाच्या मध्यभागी असलेल्या शिवमंदिरात एक साधू राहायचा. मंदिरासमोरच एक वेश्येचे घर होते. वेश्येच्या घरी लोक दिवसरात्र येत असत. साधूला हे पाहून खूप राग येई. अखेरीस एके दिवशी त्याने वेश्येला बोलावले आणि तिला संतापून म्हणाला, तुला लाज वाटत नाही का? दिवसरात्र पाप करतेस, मरशील तेव्हा तुझी गती काय होईल? साधूचे ऐकून वेश्येला खूप दुःख झाले. तिने मनोमन भगवान शिवाची प्रार्थना केली व आपल्यासोबत घडलेल्या पापांसाठी माफी मागू लागली. ती असहाय्य होती. परिस्थितीमुळे तिला हा व्यवसाय करावा लागत होता. पण ती रोज पश्चाताप करीत होती आणि देवाची क्षमायाचना करीत होती. पण साधू मात्र वेश्येकडे किती लोक येतात याची गणना करू लागला. प्रत्येक व्यक्तीच्या भेटीसाठी एक दगड बाजूला ठेवत होता. काही दिवसात तिथे मोठा दगडांचा ढीग तयार झाला.
साधूने पुन्हा वेश्येला बोलावले आणि मोठ्या अहंकाराने तिला तो ढीग दाखवत म्हणाला, हे पहा, तुझे पाप किती वाढले आहे. आता तरी पाप सोड.
दगडाचा ढीग पाहून वेश्या घाबरली, रडू लागली आणि देवाची प्रार्थना करत राहिली. अखेरीस तिने व्यवसाय सोडला, पण उपासमारीमुळे काही दिवसातच ती मरण पावली. योगायोगाने साधूचाही त्याच वेळी मृत्यू झाला. यमदूत साधूला घेण्यासाठी तर विष्णुदूत वेश्येला घेण्यासाठी आले. हे पाहून साधू संतापला व म्हणाला, तुम्ही चुकताय. मला विष्णुदूत न्यायला हवेत आणि यमदूत या पापिणीला. यमदूत उत्तरले, तिला तिच्या पापांची जाणीव झाली आणि तिने देवाकडे मनापासून माफी मागितली, त्यामुळे ती मुक्त झाली. पण तू मात्र दुसऱ्यांच्या पापांचा हिशोब मांडण्यात अडकला होतास. त्यामुळे तुझ्या मनात अहंकार आणि निंदा दूषित झाली. म्हणून तुला तुझ्या कर्मानुसार शिक्षा मिळेल. दुसऱ्यांच्या पापांवर लक्ष ठेवण्यापेक्षा स्वतःच्या कर्माचा विचार करणे अधिक आवश्यक आहे.